नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. श्रीनाथवाडीच्या गणेशाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत महिलांचा मोठा सहभाग. चांबळी येथील गणेशोत्सव विसर्जन मिरवणुका मोठ्या उत्साहात साजऱ्या झाल्या. यात महिलांची मोठी गर्दी होती. उपसरपंच सुवर्णा कामठे, अनिता पवार, चैत्राली कामठे, अनुराधा कामठे अशा अनेक महिला होत्या. श्रीनाथवाडी येथील गणपती विसर्जन मिरवणूक श्रीनाथवाडी चांबळी मंडळाचे आधारस्तंभ विलास कामठे व शंकर कामठे, बाळासाहेब कामठे, अध्यक्ष लक्ष्मण कामठे, उपाध्यक्ष शरद कामठे, खजिनदार संतोष कामठे, नवनाथ पवार, दादासाहेब पवार, उद्योगपती ओंकार पवार, गणेश फिटर, संतोष कामठे, संजय कामठे, शहाजी कामठे, भाऊसाहेब कामठे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणूक संपन्न झाली. तर मनोज कामठे, अभिजित कामठे, प्रदीप पवार, रोहित कामठे, सनी कामठे, पांडुरंग कामठे, प्रदीप पवार, अशोक कामठे, अक्षय कामठे, नंदकुमार कामठे, काका कामठे, पोपट कामठे, भीमाजी कामठे, शरद कामठे, तानाजी कामठे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. डीजे व गुलालांची उधळण करत महिलांनी नाचण्याचा आनंद घेतला. शांततेत गणेशाचे विसर्जन करण्यात आले असल्याची माहिती चांबळी गावचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष भाऊसाहेब कामठे यांनी दिली. धन्यवाद.